शिवसेना उपशहरप्रमुख पुरुषोत्तम उगले महाराज यांना 63व्या वाढदिवसानिमित्त भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी शाल आणि लक्ष्मीची मूर्ती देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, सुभाष साळुंके, उद्योगपती शिवसेना नेते श्रीनिवास वाल्मिकी, नगरसेवक अब्दुलभाई शेख, युवा सेना नेते राहुल सोमेश्वर, विकास सोमेश्वर यांनी पुरुषोत्तम उगले महाराज यांचे अभिष्ट चिंतन केले. तसेच पाले फणसेपाडा कर्मचारी, पत्रकार व शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, नागरिकांनी पुरुषोत्तम उगले महाराज यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.